शेतकरी कुटुंबातील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. विद्यार्थ्यांसाठी राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिष्यवृत्ती योजना आणि पंजाबराव देशमुख वसतिगृह भत्ता योजना खूप महत्त्वाच्या आहेत. पण अनेक वेळा निधी वेळेवर मिळत नसल्यामुळे विद्यार्थी अडचणीत येतात. ही समस्या लक्षात घेऊन महाराष्ट्र शासनाने मोठा निर्णय घेतला आहे. शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी तब्बल 13 कोटी 60 लाखांचा निधी मंजूर करत शासनाने याबाबतचा अधिकृत GR देखील निर्गमित केला आहे. त्यात 10 कोटी शिष्यवृत्तीला आणि 3 कोटी 60 लाख रुपये वसतिगृह भत्त्यासाठी दिले जाणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही रक्कम लवकरच विद्यार्थ्याच्या खात्यात थेट जमा होणार आहे. पण हा निधी कोणाला मिळणार आणि विद्यार्थ्याच्या खात्यात पैसे कधी जमा होणार याची संपूर्ण माहिती या GR मध्ये दिली आहे आणि या संपूर्ण GR आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, सन 2025-26 आर्थिक वर्षात राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजना व डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता योजनेअंतर्गत अनुदान वितरित करण्याबाबतचा दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी निर्गमित झालेला शासन निर्णय आहे. यामध्ये काय आहे ते थोडक्यात समजून घेऊयात. प्रस्तावनेमध्ये तुम्ही बघू शकता, सन 2025-26 आर्थिक वर्षाकरिता विभागाच्या संदर्भातील क्रमांक 1च्या परिपत्रकान्वये सन 2025-26 आर्थिक वर्षाच्या प्रथम 9 महिन्याकरिता डिसेंबर 2025 अखेर आवश्यक असणारा अनिवार्य व कार्यक्रमांतर्गत खर्चाचा अर्थसंकल्पीय निधी एकूण वार्षिक तरतुदीच्या 60%च्या मर्यादेत वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. संचालक महाराष्ट्र कृषी शिक्षण व संशोधन परिषद पुणे यांनी संदर्भ क्रमांक 3च्या पत्रान्वये राज्यातील चारही कृषी विद्यापीठांना छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेकरता तसेच डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता योजनेकरता शिष्यवृत्त्या विद्यावेतन या उद्दिष्टाकरता निधी वितरणाचा प्रस्ताव सादर केला होता. त्याच अनुषंगाने सदर बाबीकरता निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता शासन निर्णय काय आहे ते बघा. राज्यातील चारही कृषी विद्यापीठातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेसाठी रुपये 10 कोटी व डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता योजनेसाठी रुपये 3 कोटी 60 लाख इतके अनुदान खालीलप्रमाणे वितरित करण्यास शासन मंजुरी देत आहे. मित्रांनो, आता या GR मध्ये दिलेल्या टेबलकडे पाहूया. या टेबलमध्ये सरकारने किती निधी मंजूर केला आहे आणि त्यातून शिष्यवृत्तीला किती रक्कम व वसतिगृह भत्त्यासाठी किती रक्कम दिली जाणार आहे याचा सविस्तर तपशील दिला आहे. शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजना या योजनेसाठी सरकारने एकूण 45 कोटीची तरतूद केली होती. त्यापैकी आधी 10 कोटी 80 लाख रुपये वितरित झाले होते आणि आता नवीन GR नुसार आणखी 10 कोटी रुपये विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीसाठी दिले जाणार आहेत. डॉक्टर पंजाबराव देशमुख vastigruh bhatta yojana या योजनेसाठी एकूण 15 कोटीची तरतूद आहे. त्यापैकी आधी 3 कोटी 60 लाख रुपये वितरित झाले होते आणि आता या GR नुसार आणखी 3 कोटी 60 लाख रुपये विद्यार्थ्यांच्या खात्यात वसतिगृह भत्त्यासाठी जमा केले जाणार आहेत. म्हणजेच एकूण पाहिलं तर शिष्यवृत्तीसाठी 10 कोटी आणि वसतिगृह भत्त्याला 3 कोटी 60 लाख रुपये मिळून 13 कोटी 60 लाख रुपये वितरित होणार आहेत. हा सगळा निधी विद्यार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केला जाणार आहे.
आता याच्या अटी व शर्ती काय आहेत ते बघा. सदरचे अनुदान चालू आर्थिक वर्षातील लाभार्थी विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीकरता उपयोगात आणावे. सदरची रक्कम ही राज्यातील चारही कृषी विद्यापीठातील पात्र विद्यार्थ्यांच्या बँक खात्यात महाडीबीटी प्रणालीद्वारे वितरित करण्याची व्यवस्था संचालक महाराष्ट्र कृषी शिक्षण संशोधन परिषद पुणे यांच्याकडून करण्यात यावी. योजनानिहाय व बाबनिहाय वितरित केलेला निधी कोणत्याही कारणास्तव अखर्चित शिल्लक राहिला किंवा राहणार असेल तर सदर अखर्चित शिल्लक निधी इतर बाबीसाठी परस्पर वर्ग करू नये किंवा खर्च करू नये. सन 2025-26 मधील अनुदानाची मागणी करताना विद्यापीठाने दरमहा 10 तारखेपर्यंत योजनानिहाय वितरित केलेले अनुदान, प्रत्यक्ष खर्च आणि शिल्लक अनुदान याबाबतचा अहवाल सादर करावा. यापुढे अनुदानाची मागणी सादर करताना पूर्वी वितरित केलेल्या अनुदानातील शिलकीचा प्रस्तावित मागणीशी सांगड घालून प्रत्यक्ष आवश्यक तेवढ्याच अनुदानाची मागणी करण्यात यावी. मित्रांनो, या GRमुळे विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. शिष्यवृत्ती असो वा वसतिगृह भत्ता, आता ही रक्कम थेट विद्यार्थ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तुम्हाला व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की शेअर करा. धन्यवाद.